गंगापूर शहरातील भारतरत्न मदर तेरेसा इंग्रजी शाळेत नाताळ सण आणि क्रीडा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रभू येशू ख्रिस्त यांची आरती करून पूजन करण्यात आले.
माध्यमिक विभागाचे शिक्षक किशोर पठाडे आणि अफसर शेख यांनी नाताळ सण आणि प्रभू येशू ख्रिस्त यांच्याबद्दल माहिती सांगितली. इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांनी येशू ख्रिस्त यांच्या जन्मप्रवासावर आधारित सुंदर नाटिका सादर केली. नाताळ सणाप्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांसाठी नृत्य स्पर्धेचे तसेच वर्गनिहाय विविध स्पर्धेंचे आयोजन करण्यात आले होते. तसेच पूर्व प्राथमिक विभागातील विद्यार्थ्यांसाठी विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. स्पर्धेत यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांना या प्रसंगी सांताक्लॉज यांच्या हस्ते पारितोषिके देण्यात आली. तसेच शाळेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनाही शाळेचे व्यवस्थापक फादर विल्फ्रेड सल्ढाना आणि सांताक्लॉज यांच्या हस्ते विविध भेटवस्तू देण्यात आल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या शिक्षिका दीपाली भोसले आणि आरती पारखे तसेच नववीतील विद्यार्थी राजनंदिनी जाधव आणि पूनम सूर्यवंशी यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी शाळेचे व्यवस्थापक फादर विल्फ्रेड सल्ढाना यांनी कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर, पालक, शिक्षक आणि विद्यार्थी यांना नाताळ सणाच्या शुभेच्छा देत कार्यक्रमाला उपस्थित सर्वांचे आभार व्यक्त केले. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.